नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत भगूर, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद येथील श्री भाऊसाहेब काळे यांच्या शेतावर. त्यांनी त्यांच्या शेतावर एन्झा झाडांची वायपर या वाहनाची लागवड केली आहे. बघू शकता आपण फळांची साईज. त्यांचा एक तोडा झाला आहे, आता हा दुसऱ्या तोड्यावरती प्लॉट आहे. आपण झाडाची सेटिंग बघू शकतो. बघू शकतो सेटिंग. जवळजवळ 12, 15, 18 ते 20-20 फळं एका एका झाडावरती आहेत. बघू शकतो, अगदी जबरदस्त सेटिंग आहे. कुठल्याही प्रकारचा यांच्याकडेही पूर्ण 6000 झाडांमध्ये कुठल्याही प्रकारचा व्हायरस नाही. आज तारीख 4 मार्च 2023. बघू शकतो, अतिशय जबरदस्त प्लॉट आहे त्यांचा. यांचा झाडेन वायपर बघू शकतो. कुठलंही झाड घ्या तुम्ही, प्रत्येक झाडावरती जबरदस्त सेटिंग. ही झाड आहे, अतिशय सुंदर असा प्लॉट आहे.